घड्या चिन्ह घेऊन जाताना म्हणजे ही वेगळीच गंमत समोर येईल आणि लावरे तो व्हिडिओचे अनेक प्रयोग हो, तुम्हाला बघायला मिळतील मला असं वाटतं की माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्ती समोर इतक्या मोठ्या नेत्यांना उमेदवार आयात करावा सव्वीस तारखेला आढाराव पाटील अजित पवार पक्षात प्रवेश करतात आहे मात्र एकूणच तीन तर खासदार राहिलेले आता पुन्हा तुमच्या समोर घडाय राहणार आहे घड्याची घड्याच्या विरोधात निवडणूक लढवली होती ते आता घड्याळ चिन्ह घेऊनच मैदानात उतरणार आहे तर कसं वाटतं अमोल करणं काय वाटतं किती मला वाटतं हे आव्हान मला विचारण्यापेक्षा हा प्रश्न त्यांना विचारण्याचं जास्त बरं पडेल कारण ज्या घड्याळा विरोधात त्यांनी निवडणूक लढवली होती ते घड्या चिन्ह घेऊन जाताना म्हणजे ही वेगळीच गंमत समोर येईल आणि लावरे तो व्हिडिओचे अनेक प्रयोग तुम्हाला बघायला मिळतील शिरूरला शिवसेनेतून आणून घड्याळावरती उभा केलेला उमेदवार ते निवडून या आधी एकदा झाले मला असं वाटतं की माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्ती इतक्या मोठ्या नेत्यांना उमेदवार आयात करावं लागणार हेच आदरणीय पवारसाहेबांच्या विचारावर चालण्याचं चा यश आहे हेच एकनिष्ठ असण्याचं यश आहे आणि असं कुणाला जे काही वाटत असेल मला असं वाटतं की निष्ठा या शब्दाला महाराष्ट्र आणि मराठी माणूस किती किंमत देतो किती महत्त्व देतो हे येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच सर्वसामान्य मायबाप मतदारांना जे जे गृहित ठरतात त्या सगळ्यांना महाराष्ट्रातला मतदार महाराष्ट्रातला स्वाभिमानी मराठी माणूस हे नक्की दाखवतात पाटील बारामतीत असं म्हटले की शरद पवारांना पाडायचे ही संधी आम्हाला आमच्या कार्यक्रमात कसं आदरणीय दादा अशा अनेकदा असे स्टेटमेंट देत असतात त्यांनी खरोखर मनापासून मनोरंजन आव्हान दिलं एक चुटकी वाजवली सांगितलं की कुछ भी करो हमको पवार का परभऊ चाहिये चुटकी चुटकी वाजवली त्यांनी आव्हान दिलं कसं की मनोरंजन फक्त सिनेक्षेत्रात होतं असं नाही मनोरंजन अशा काही बघून सुद्धा यापेक्षा जास्त काय मी ते विधान ऐकल्यानंतर मला सुद्धा थोडासा धक्का बसला कारण मला असं वाटलं की प्रत्येकाचा एक हेतू समोर असतो आणि जर हेतू शुद्ध असेल तर संपूर्ण आपल्याला विश्व हे आपल्या मदतीसाठी उभं असतं आणि असे जर आपण जे म्हणतात ते उमेदवार जर दोन हजार एकोणीसचा बदला घेण्यासाठी उतरत असतील तर माझी त्यांना शुभेच्छा आहे पण मी असा कोणताही बदला घेण्यासाठी उतरत नाही तर माझ्या मायबाप शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा युवकांचा आणि महाराष्ट्राचा स्वाभिमानाचा आवाज हा संसदेत पोचवण्यासाठी मीही निवडणूक लढवतो आहे त्यामुळे बदल्याची भावना ही नक्कीच माझ्या मनात नाही त्यांच्या मनात असेल तर मी त्यांना एवढंच म्हणून घेतो आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या सत्यविचार डॉट इन न्यूज चॅनलला यूटूबवर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉट प्रेस करा